नमस्कार, मी कांचन. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज मला चिकाचं दूध मिळालं होतं, तर त्यापासून healthy असा खरवस बनवणार आहे. चला तर मग पाहूया. हे आहे चिकाचं दूध, वेलची पावडर, गूळ आणि साधं दूध आहे. तर आपल्याला हे एकत्र करायचं आहे दोन्ही दूध. तर हे 250 ml चिकाचं दूध आहे, 100 ml साधं दूध आहे आणि त्यामध्ये 100 ग्रॅम मी गूळ घालणार आहे. आणि हे संपूर्ण मिश्रण जे आहे ना ते वितळून घ्यायचं आहे आपल्याला, गूळ त्याच्यामध्ये वितळून घ्यायचं आहे. हे पहा, त्यामध्येच आपल्याला वेलची पावडर आणि जायफळची पावडर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक भांडं ओलं करून घेतलं आहे, जेणेकरून जे खरवस बनणार आहे ना ते भांड्याला चिकटणार नाही आणि त्याच्यात संपूर्ण दूध जे आहे ना ते गाळून घ्यायचं आहे. हे पहा, जे काही गुळातली घाण असेल किंवा गूळ न वितळलेले खडे असतील ना ते भांड्यामध्ये येतील किंवा गाळणीमध्ये येतील. आता मी इथे एक जाळी ठेवली गरम पाण्यामध्ये कढईमध्ये, त्यामध्येच आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे आणि पुन्हा ह्याच्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं आहे, त्याची वाफ जी आहे ना ती त्याच्यात पडू नये म्हणून. आणि परत एक झाकण देऊन ह्याला 20 मिनटं असंच शिजवून घ्यायचं. आपण ह्याला 20 मिनटासाठी शिजवून घेतलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता, एकतर असं चेक करून घ्या जेणेकरून हाताला चिकटतं का बघा, किंवा मग सुरीने चेक करा. तर आपला जो खरवस जो आहे ना तो परफेक्ट असा बनलेला आहे. हे पहा, आता आपल्याला हे गार करून घ्यायचं आहे संपूर्ण. गरम गरम असताना ह्याच्या वड्या नका पाडू, पूर्णपणे गार झालं पाहिजेत. आणि मग गार झाल्यानंतर ह्याच्या वड्या पाडायला घ्या. तर इथे खरवस पूर्ण गार झाला आहे आणि इथे पहा अगदी छान अशा त्याच्या वड्या कापल्या जातात. हे पहा, साखरेपेक्षा गुळाचा जो खरवस आहे ना तो healthy असतो आणि खायलाही छान लागतो. साखरेचा खरवस जो असतो ना तो ह्याच्यापेक्षा थोडासा घट्ट होतो, पण चवीला हा खूप छान लागतो. हे पहा, अशा त्याच्या वड्या काढून घ्या. थोडंसं लूज करायचं आणि व्यवस्थित त्याच्या वड्या काढून घ्यायच्या. खूप छान असा खरवस बनला होता. तर ह्या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान असा टेस्टी खरवस होतो. तर हे पहा, व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.